भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर हैदराबादमधील प्रसिद्ध कराची बेकरी या नामवंत ब्रँडवर काही आंदोलकांनी हल्ला चढवला. फक्त कराची हे नाव पाहून आणि ही बेकरी मुस्लिम समाजाच्या मालकीची असावी या चुकीच्या समजुतीने स्थानिकांनी बेकरीसमोर घोषणाबाजी केली आणि निषेध नोंदवला.
मात्र नंतर समोर आलेल्या माहितीनुसार कराची बेकरीची स्थापना एकोणीसशे त्रेपन्नमध्ये हरीश यांच्या आजोबा यांनी हैदराबादमध्ये केली होती. ते एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारतात आले आणि त्यांनी आपल्या जन्मगाव असलेल्या कराची या शहराच्या आठवणीपोटी बेकरीचं नाव ठेवलं. विशेष बाब म्हणजे ही बेकरी हिंदू समाजाच्या कुटुंबाच्या मालकीची असून तिचा पाकिस्तानशी काहीही संबंध नाही. बेकरीचे मालक हरीश यांनी स्पष्ट केलं की आमचा ब्रँड पूर्णपणे भारतीय आहे. केवळ नावावरून चुकीचं आंदोलन होणं दुर्दैवी आहे. आम्ही आमच्या देशप्रेमाचा दाखला म्हणून दुकानावर भारतीय ध्वजही लावलाय. त्यांनी प्रशासनाकडे विनंती केली की अशा गैरसमजुती दूर करण्यासाठी मदत करावी, जेणेकरून नाव बदलण्याची वेळ येणार नाही.
एक्चुअली ये हमारा ब्रांड कराची बेकरी उन्नीस सौ तिरेपन से हैदराबाद में ही है. हम लोग हैदराबाद, हमारे ग्रैंडफादर हैदराबाद में ही स्टार्ट किए थे कराची बेकरी और हम लोग आज बहत्तर इयर्स हो गए. हम लोग नेशनलिटी, हम लोग इंडिया का ही है. हर चीज़ हमारा, हर चीज़ इंडिया में ही है. हर चीज़ ब्रांड हमारा कराची बेकरी इसलिए रखा गया था क्योंकि हमारे ग्रैंडफादर जब उन्नीस सौ सैंतालीस में पार्टीशन के बाद जब इंडिया आए थे तो वो अपनी एक मोहब्बत और वहाँ से अपना जो नाम है वो लेकर आए थे. हैदराबाद वो वो उस टाइम पे भी वो हैदराबाद में थे. ये हैदराबाद में आके उन्होंने वो नाम लेकर के आया था.
हम हमें हम सिर्फ हमारे चीफ मिनिस्टर साहब रेवंत रेड्डी सर को और हमारे डी जी पी सर और कमिश्नरेट सबको रिक्वेस्ट करते हैं कि हमको काइंडली सपोर्ट कीजिए. इस इस, इस समय सारा इंडिया जो गुजर रहा है इस प्रॉब्लम से, we can understand, but हम लोग को काइंडली सपोर्ट कीजिए कि not to change our name.
अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.